संत सेवालाल महाराज की जय. संत सेवालाल महाराज की जय.
एकच लाल, एकच लाल, सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
जय सेवालाल. मी दिलीप भारसिंग राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषद मराठवाडा अध्यक्ष. आज आपण या ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे भव्य दिव्य असे संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तसेच आज बंजारा समाज व सर्व समाज मिळून ही जयंती आज आपण खूप धूमधडाक्याने साजरी करत आहोत. या निमित्ताने आज आमच्या बंजारा समाजाच्या वतीने सर्व समाजांना महाप्रसाद, त्याचबरोबर आमच्या बंजारा संस्कृतीमध्ये काही भजन असतात, कीर्तन असतात, गाणे असतात, सांस्कृतिक कार्यक्रम आपण हे आयोजित केलेले आहे. आणि सर्व समाज बांधवांना, सर्व समाज बांधवांना मी जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
बंजारा समाज बांधवांचे काही प्रश्न शासन दरबारी प्रलंबित.
मागच्या 3 वर्षापासून आमचा एक उमरीमधून एक मुलगा पायी पायी मुंबईच्या मंत्रालयामध्ये गेले होते की संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त एक दिवसाची सुट्टी द्यावी, परंतु सरकार आणखी मान्य केलेले नाही आहे. त्याचबरोबर आमच्या समाजाचे सर्व मोठे कार्यकर्ते, समाजसेवक या सर्वांनी यासाठी खूप काही प्रयत्न करत आहेत, केलेले पण आहेत. तरी पण आम्हाला आज जे सुट्टी मिळायला पाहिजे, सार्वजनिक सुट्टी, ती सुट्टी आणखीसुद्धा मिळालेली नाही आहे. तर आमची सरकारना विनंती राहील की कृपया पुढच्या वर्षी ते आम्हाला आजच्या दिवशी म्हणजे संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावी ही विनंती राहील.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
समाज बांधवांना हेच आवाहन करणार आहे की आपण संत सेवालाल महाराज हे पांढरे वादळ, पांढरा शुभ्र, आपण सर्व स्वच्छ प्रतिमेचं प्रतीक आहे आणि सर्वांनी मिळून हे जयंती साजरी करावी, एकोप्याने साजरी करावी आणि सर्व सोबत राहून ही जयंती साजरी करावी अशी सगळ्यांना विनंती आहे.
चला, आपलं नाव?
दिलीप राठोड.
धन्यवाद.